Pune आणि Pimpri Chinchwad शहरामध्ये SRA प्रोजेक्टच्या नावाखाली झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांवर जाचक आणि फसव्या अटी नियम तसंच नियमबाह्य पद्धतीनं प्रकल्प राबवण्यात येत असल्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात आला. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar आणि अन्य पदाधिकारी देखील सहभागी झाले. यावेळी Pune आणि Pimpri Chinchwad शहरातील अनेक SRA बाधित रहिवाशांनी या मोर्चाला मोठी गर्दी केली होती.
तर हे मान्य करण्यात आलं. त्याच्यामध्ये दुसरं जे आहे ते भाडं जे दिलं जाते ते कमी आहे. 15,000ची मागणी आम्ही केलेली आहे, तेव्हा रिवाईज करण्याचं असणारं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तिसरं जे आहे त्याच्यामध्ये जे अपात्र झालेले आहेत आणि आम्ही पात्र आहोत म्हणून त्यांनी अर्ज केलेला आहे, त्या सगळ्यांचं असणारं हिअरिंग जे आहे ते हिअरिंग होईल आणि लवकरात लवकर त्यांचा असणारा लागेल. जे प्रकल्प 5 वर्षाच्या वरती रखडलेले आहेत ते त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टदारांचे असणारे प्रोजेक्ट रद्द करण्याचा असणारा निर्णय आजच्या बैठकीत त्या ठिकाणी झाला.